खाजगी लॉजमधून चार बांगलादेशी नागरिकांना केली अटक. सविस्तर वृत्त. धुळे शहरातील आग्रा रोडवर असलेल्या एका खाजगी लॉजमधून चार बांगलादेशी नागरिकांना अटक करण्यात आली आहे. यामध्ये एका पुरुषासह तीन महिलांचा समावेश आहे. अन्य दोन बांगलादेशी नागरिक फरार झाल्याची माहिती समोर आली असून धुळे पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. हे नागरिक बांगलादेश आणि पाकिस्तानमध्ये काही लोकांशी संपर्कात असल्याची देखील प्राथमिक माहिती समोर आली आहे. एका व्हर्च्युअल ॲपद्वारे हे बांगलादेशामध्ये संपर्क साधत असल्याचे पोलीस तपासात समोर आले आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करीत आहेत. धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने केलेल्या या कारवाईमुळे मात्र एकच खळबळ उडाली आहे. ब्युरो रिपोर्ट, धुळे, संपादक अनिल बोराडे.
व ATS यांना अशी एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की हॉटेल न्यू शेरे पंजाब लॉज येथे काही लोक राहिलेले आहे राहत आहेत आणि तेच बांगलादेशी असण्याची दाट शक्यता आहे. तर NCBच्या टीमने तिथे आपण एक रेड केली असता तिथे आपण चार लोकांना अटक केलेली आहे. त्यांची नावं अशी आहेत की मोहम्मद मेहताब बिलाल शेख, शिल्पी बेगम मोहम्मद बेदाब, ब्युटी बेगम पोलस शेख आणि रिपा रफिक शेख या चौघांना आपण आज अटक केलेली आहे आणि त्यांना भारतात प्रवेश तसेच परकीय नागरिक आदेश आणि BNS याच्यानुसार आपण गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यामध्ये हे सगळे लोक बांगलादेशी आहेत आणि त्यांनी इथं येऊन त्यांचं वास्तव्य मुंब्रा येथे इंदिरानगर येथे होतं आणि त्याप्रमाणे आपण त्याच्यावर आता कारवाई केलेली आहे आणि हे कसे आले, काय आले याचा तपासामध्ये आपण निष्पन्न करू.
सर, काही.